महाराष्ट्रात मान्सून सक्रिय झाला असून अनेक जिल्ह्यांमध्ये दमदार पाऊस कोसळत आहे. याच पार्श्वभूमीवर अकोला जिल्ह्यातून एक दिलासादायक बातमी समोर येत आहे. गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे जिल्ह्यातील प्रकल्पाच्या आणि धरणांच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. अकोलेकरांसाठी अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या काटेपूर्णा धरणाने तर आशा पल्लवित केल्या आहेत.
गेल्या दोन दिवसांपासून अकोला जिल्ह्याला पावसाने अक्षरशः झोडपून काढले आहे. या संततधार पावसामुळे जिल्ह्यातील लहान मोठे प्रकल्प आणि धरणांमध्ये पाण्याची आवक वाढली आहे. अकोला शहराची जीवनवाहिनी मानल्या जाणाऱ्या महान येथील काटेपूर्णा धरणाची पाणी पातळी दीड फुटाने वाढली आहे. पंधरा जुलैपर्यंत धरणात पंचवीस टक्के जलसाठा उपलब्ध होता, जो एकोणतीस दिवसानंतर झालेली पहिली मोठी वाढ आहे. विशेष म्हणजे धरणाचा चौथा वॉल्व आता अर्ध्यापर्यंत पाण्याखाली गेला आहे. एकंदरीत पाहता जो जलसाठा काही दिवसांपूर्वी बारा टक्क्यांवर होता तो आता सत्तावीस टक्क्यांपर्यंत पोहोचला आहे. याचा अर्थ केवळ दोन आठवड्यात जलसाठ्यात पंधरा टक्क्यांनी वाढ झाली आहे. या वाढलेल्या पाणी पातळीमुळे अकोला शहरवासियांना मोठा दिलासा मिळाला आहे. महापालिका प्रशासनाने या परिस्थितीची दखल घेतली असून सध्या सात दिवसाआड केला जाणारा पाणी पुरवठा आता तीन दिवसांवर आणण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. महानच्या काटेपूर्णा प्रकल्पातील ही झपाट्याने वाढलेली जलपातळी अकोला शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी संजीवनी ठरली आहे. अकोला प्रतिनिधी मुकेश ढोके यांनी या परिस्थितीचा सविस्तर आढावा घेतला आहे.
अकोला शहराला पाणी पुरवठा करणारे बार्शी टाकळी तालुक्यातील महान काटेपूर्णा प्रकल्प आहे. गेल्या दोन महिन्याआधी ते पाण्या पाण्याचा साठा कमी झालेला होता आणि आता दोन आठवड्यापासून सतत पाऊस मोठ्या प्रमाणात आला असल्यामुळे इथं पाण्याची आणखी वाढ झालेली आहे. आपल्यासोबत उगले सर आहेत, आणखी जाण- माहिती काय सांगाल सर?
काटेपूर्णा प्रकल्पात यावर्षी उन्हाळ्यामध्ये पाण्याची पातळी बारा टक्क्यापर्यंत खालावली होती, पण यावर्षी झालेल्या पावसा पावसाळ्यात आज पंधरा तारखेला पाणी पातळी वाढून सव्वीस पॉईंट नव्वद टक्क्यापर्यंत गेलेली आहे. त्याच्यामुळे पा पाणी पातळीत झालेली वाढ पाहता आणि धरणात येणारा येवा पाहता आणखी पावसा पावसाची अपेक्षा धरणाला लागलेली आहे.
आता खरोखरच अकोलेकरांचा पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. गेल्या सात दिवस आठवड्यात पाऊ एक वेळा पाणी येत होतं, आता तीन दिवस दिवसांनी अकोलेकरांना पाणी मिळणार आहे. महानवरून सिटी न्यूजसाठी मुकेश ढोके, अकोला.
तरी होती अकोला जिल्ह्यातून आलेली दिलासादायक बातमी. पावसामुळे धरणाच्या पाणी पातळीत झालेली वाढ निश्चितच स्वागतार्ह आहे आणि यामुळे नागरिकांना पाणी टंचाईपासून मोठा दिलासा मिळेल अशी अपेक्षा आहे. ही सकारात्मक स्थिती अशीच कायम राहो हीच अपेक्षा करूया.